धरणगाव शहरात सध्या भीषण पाणीटंचाई सुरू असून यासाठी कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करून नागरिकांना नियमित शुद्ध पाणीपुरवठा करावा या मागणीसाठी शिवसेना उबाठा पक्षाने आज धरणगाव नगरपालिकेत ठिय्या आंदोलन केले आहे. या संदर्भातील वृत्त असे की धरणगाव शहरामध्ये सध्या अतिशय तीव्र पाणीटंचाई असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या अनुषंगाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपालिका गाठली. येथे मुख्याधिकारी नसल्याने या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या मांडून रोष व्यक्त केला आहे. याप्रसंगी पक्षाच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांची नावे एक निवेदन जारी करण्यात आले आहे. या निवेदनात नमूद केले आहे की दिनांक 28 मे रोजी शहरातील जैन गल्ली येथे नवीन पाईप बसवून पाणी पुरवठा करण्यात आला होता. यात थेट व्हाईट हाऊसपासून ते जैन गल्लीपर्यंत आणि परिसरात ज्यांनी नळ घेतलेले आहेत त्यांना व्यवस्थित पाणी येत नव्हते. ज्यांना थोडेफार पाणी आले ते देखील कमी दाबाने आले. याकडे नगरपालिकेने लक्ष देण्याची गरज आहे. ज्या भागात नवीन नळ कनेक्शन घेण्यात आले आहे त्या भागात पाणी पुरवठ्याच्या दिवशी ठेकेदाराचे कर्मचारी नसतात. यासोबत शहरात करण्यात येणारा पाणीपुरवठा हा फिल्टर न करता करण्यात येत असल्यामुळे शहरात डेंग्यू, ताप आदी साथीचे आजार पसरलेले आहेत. शहरात होणारा पाणीपुरवठा हा अशुद्ध प्रकारातील असून याकडे लक्ष देऊन शुद्ध पाणीपुरवठा आणि तो देखील सुरळीतपणे करावा, या अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. दरम्यान या ठिय्या आंदोलनात शिवसेना उबाठा पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, तालुका प्रमुख जयदीप पाटील, हेमंत महाजन, परमेश्वर महाजन, कृपाराम महाजन, रमेश पांडे, नदीम काझी, संजय पटुने, रणजित सिकरवार, माजी नगरसेवक भागवत चौधरी आदीसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. पाणी प्रश्नावर लाखो रुपयांचा चुराडा. धरणगाव शहरातील पाईपलाईन योजना ही सुमारे 90 किलोमीटर असून त्यावर मोठ्या प्रमाणात प्रशासनाने खर्च केला असून जनतेचा पैशाचा दुरुपयोग होत आहे. पाणीपुरवठा योजना पूर्णतः फेल झाली असून नागरिकांना गेली 2 वर्षापासून फक्त दररोज पाणी देऊ अशी वल्गना करणाऱ्या पाणीपुरवठा मंत्री यांनी जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
निवडणुकीमध्ये आम्ही आलोच नाही ना. निवडणूक 13 मे संपल्यानंतरच्याच विषय सांगतोय. मला सर्व समजतं साहेब. तुम्ही एक लक्षात घ्या की आम्ही पगार घेऊन किंवा मानधन घेऊन आम्ही सामाजिक काम करत नाही. हो, आम्हाला कुठेतरी लोकांची जाण आहे, लोकांचे कळकळ आहे, म्हणून आम्ही कुठेतरी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आम्ही. आणि लोकशाहीमध्ये जर रूल्स बघितला तर लोकांना, नागरिकांना त्या सुविधा आहेत नगरपालिकेने हे घरी बसल्या दिल्या पाहिजेत किंवा ॲटोमॅटिक झाल्या पाहिजेत त्या. तो नागरिक इथपर्यंत येण्याच्या अगोदर आता जे लाईट आहे, लाईट बघा, लाईट सुद्धा या ठिकाणी बंद आहे. तुम्ही आता इक्बालला विचारा, तडेले कोणी त्यांच्याशी मी बोललो, पण तरी सुद्धा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला. आणि तुम्ही म्हणतात की नाही आमच्या कमी येतात, काम करतात. मला मान्य आहे ना, मला मान्य आहे. तुम्ही हे बघितलं पाहिजे, कारण की तुम्ही आता इथे रेग्युलर होत नाही, डे टू डे तुम्हाला आयडिया नाही त्याच्यातली. आणि मग इथे काय होतं नाही होतं आता आम्हाला माहिती आहे ना. आम्ही आता इथे रोज येतो किंवा एक दिवसाआड येतो समस्या सांगण्यासाठी, फोननी समस्या सांगतो.
जुनीच पाईपलाईनने पाणीपुरवठा करा. जैन गल्ली येथे पाईपलाईन पाणीपुरवठा करण्यात आला होता, परंतु पाण्याला फोर्सच नव्हता. पहिलेच 12 ते 13 दिवसानंतर पाणीपुरवठा होतो. नवीन लाईनपेक्षा जुन्याच लाईनवर पाणी द्या.
फोर्स नाही एवढा, पाणी यायला पाहिजे ना.
चांगलं जायला पाहिजे मला.
मोटर लावल्यावर बी येत नाही.
नाही
हा, यायला पाहिजे ना पाणी.
चांगली झाली, जायला पाहिजे पाणी फोर्स वाढायला पाहिजे. जुनी लाईन चांगली होती. जुनी नाही चांगली आहे.
जुनी लाईन चांगली होती उलट.
हा, जुनी लाईन.
मग
आणि जुनी लाईन मग मोठ्या बोलू.
वर पाणी पाहायला पाहिजे ना कमीत कमी.
हा, पाणी येतं का नाही येतं माझं?
पाणी येतंय का नाही येत, कोणी पाहायला येत नाही.
हा, येतं का नाही येतं पाणी? सोडून दिलं, सोडून दिलं. हा, आणि येतं का नाही येतं एखाद्या करत ना.
Loknayak News.